दरम्यान यावर आता परप्रांतीय अखिलेश शुक्ला आणि मारहाण झालेले अभिजित देशमुखाने नेमकं काय म्हटलंय पाहूयात हे जे देशमुख फॅमिली आम्हाला एक वर्षापासून त्रास देत होते ते दोन दिवसाच्या अगोदर जे घडलं त्याच्यामध्ये माझेच मराठी भाईबंधूने सगळे येऊन मला मला सहकार्य केलं त्यांनीच मला वाचवलं आज हे आम्ही पाच पिढी पिढ्या इथे आहोत महाराष्ट्रामध्ये आहेत आणि शंभर वर्ष झाले आम्हाला आणि परप्रांती कोण आहेत आम्ही मराठी आहोत की नॉन मराठी आहोत हे आम्हाला कधीच कधीच माहिती नव्हता कधीच कळलं नाही उलट झालेले आहेत की ह्या देशमुख फॅमिलीनी माझी माझी बायकोला मारलं माझी बायकोला खूप शिवगाड करून करून आणि हे केलं आणि ह्या बचावासाठी आम्ही जे केलं हे माझे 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 बायकोला वाचवण्यासाठी हे सगळे केलेलं आहे परवा रात्री मी भांडण सोडवाय गेलो भांडण झालं असताना त्यांनी गुंड बोलवली होती गुंड दहा बारा मुलं तर त्या गुंडांनी ज्यांचं भांडण झालंय त्यांच्यावरती हमला केला मी मध्ये गेलो सोडवायला तर त्यांनी माझ्यावरती पण हमला केला आणि त्या शुक्लाकडे ना पिस्टल होता तो खेचत होता आणि त्याची बायको बोलत होती मारो मारो सप्पो मारो तिची सगळी चिंता नाही सोडला आणि ते गुंड एवढे बिंदास होते डायरेक्ट वार करत होते डायरेक्ट तुम्ही शुक्लाची पूर्ण असं तो सांगतो की मी आय एस आहे मी गव्हर्नमेंट ऑफिसमध्ये क्लासवन ऑफिसर उखाड नाही सकता तुमको जिधर जाना पूर्ण सोसायटीला तू तशी वाद चालवता त्यावेळी ते बोलले की तुम तुम्ही मराठी ऐसालो गेलो मच्छी खाते हो मटन खाते हो तुम लोग तुमलो ह्या हो ते भरपूर वादावादी झाली त्यावेळी बोललो की भाई तुमचा मॅटर आहे तुम्ही दोघं सोलदा मराठी माझं नाव घेऊन नका मग त्यावेळी तो बोलला तू किंवा बीच बोलने वाला असं असं मॅटर झाल्यानंतर त्यांनी मुलं बोलवली आणि कवळी कट्टे यांची फॅमिली आणि मी त्यांना मारत मी मध्ये गेलो त्यावेळी त्यांनी हा धारदार शस्त्राने हल्ला केला नाही माझे सहकारी मित्र माझे भाऊ वगैरे सगळे गेले होते पहाटे पाच वाजेपर्यंत त्यांना बसून ठेवला गुन्हा दाखल नाही केला आणि तो ज्यावेळी पोलीस स्टेशनला गेला त्यावेळी त्याच लांडगे लांडगे साहेबांना साहेबांनी त्याला एकदम व्हीआयपी ट्रीटमेंट दिली त्यांनी सगळं पोलीस स्टेशन मॅनेज केलं त्यांना लांडके साहेबांना रिक्वेस्ट करत होतो की गुन्हा नोंद करा झाला शर्ट त्यांना दाखवला रक्तानी भरलेला पण नाही पण शुक्लाला वेगळी ट्रीटमेंट होती आम्हाला वेगळी ट्रीटमेंट होती सका आता सकाळी त्याला नॉर्मल फ्रिंट सारखं त्याला ट्रीट करून त्याला ठीक आहे बोले जावा तुम्ही बोले हे ते पूर्ण त्यांनी पैसे खाल्लेले आहेत पॉलिटिशियन पूर्ण मॅनेज आहे सगळ्या अजून नाही कोणी आलं इकडे